सुका पाटील पस्तीस भाकरी खात होता.
ओ सुका पाटील,
मोठा राकेश.
ओ सुका पाटील,
काय रे फुकणीच्या नो?
होय, सगळीकडे चर्चा चालू आहे, तुम्ही पस्तीस भाकरी खायत होता, खरं आहे का?
अरे पस्तीस नाही, छत्तीस खात होतो.
अहो सगळी तर पस्तीस म्हणते ती.
अरे जेवताना पस्तीस खात होतो, पुन्हा दूध पिऊन तोंड पुसत पुसत जायचे एक पोटात.
तुम्ही एका रात्रीत एक हजार कडबेच पिंडी बांधत होता.
अरे तेव्हा गणित कुणाच्या बाला येत होत? चार हजार पेंड्या बांधायचं तेव्हा एक हजार धरायचं.
अहो मग ती भुईमुगाच्या शेंगाच्या वापाचा विषय काय?
आ, ती पण तसंच आहे. पाच उप खायचं आणि बाच्या ब्यानं एकच सांगायचं.
बांधावचा काय विषय सांगितला नाही. तुम्ही ढीग घातल्याला कोणाला उचलत नव्हता बे.
ते तुम्हाला नाही सोसायचं, जावा.
आज महाराष्ट्राचा प्रश्न सुटणार.
सुका पाटील बांधाव माल टाकतोय किती?
हे पादल्या भीतीवर उडून पडलो.
मुतल्या वाहून गेलो असतो.